विमा कंपन्यांना रुपये सात हजार एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौदा कोटी इतका नफा झाला आहे हे उत्तरात कबूल केलेला आहे आणि तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात सुद्धा खरीपासाठी दोन टक्के रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा देऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र शासन व राज्य शासन यांच्या मार्फत देऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजनास राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिल्याचे उत्तर या प्रश्नाला प्राप्त झाले आहे माझे मान्य कृषी मंत्र्यांना स्पेसिफिक चार प्रश्न आहेत की अशा कंपन्यांना तुम्ही काळ्या यादीत टाकणार का प्रश्न एक दोन शेतकऱ्यांच्या पिकाचे झालेले प्रत्यक्षातील नुकसानीबाबत पंचनामा करताना शासनाच्या कृषी विभाग महसूल विभाग यांची तालुका स्तरावर अधिकाऱ्यांना जबाबदारी देऊन निश्चित झालेली नुकसान भरपाई मिळवून देण्याची जबाबदारी देणार आहात का सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना त्यामध्ये समाविष्ट करून त्यांच्या सूचना विचारात घेतल्या जाणार आहेत का आणि शेवटचा प्रश्न सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने शासनाकडून काय उपाययोजना केल्या जाणार आहेत मान्य मंत्री महोदय त्यामध्ये एक प्रश्न त्यांनी विचारला की संबंधित कंपन्या ज्या आहेत त्या ब्लॅकलिस्टेड करणार का तर ज्या कंपन्या दोषी असतील किंवा ज्या कंपन्यांचं या ठिकाणी दोष सिद्ध झाले तर त्यांना ब्लॅकलिस्टेड निश्चितपणे शासनामार्फत करण्यात येईल नंबर दोन की लोकप्रतिनिधीला विश्वासात घेऊन त्यांनी असं काही आपण पंचनामे करणार आहात का त्या संदर्भात होय करणार आहोत आपण लोकप्रतिनिधीला विश्वासात घेऊनच या ठिकाणी आपण पंचनामे सुरू केलेले आहेत त्यांनी सूचना केल्या तरी त्या सूचना ग्राह्य धरून आपण महसूल विभागाला आणि कृषी विभागाला आदेश दिलेले आहेत नवीन धोरणाला मान्यता दिलेलीच आहे हो हो कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे नवीन धोरणाला देण्याची जबाबदारी सरकार घेणार बरोबर सरकार सरकार नियमाप्रमाणे नवीन धोरणाच्या नियमाप्रमाणे कापणीच्या प्रयोगानुसार जे काही नुकसान भरपाई होईल जे सरकार या ठिकाणी भरपाई करणार आहे अध्यक्ष विरोधी नेते